नमस्कार मंडळी, तुम्ही ऐकताय sangli चं नव्वद पॉईंट चार green community radio station. मंडळी, आपल्या घरामध्ये जी वयोवृद्ध मंडळी असतात ना, ती अनुभवानं आणि वयानंही ज्येष्ठ श्रेष्ठ असतात. जसं आपण त्यांचा आदर करतो, त्यांची काळजी घेतो ना, त्याचप्रमाणे भारत सरकार देखील साठ वर्षांवरील सर्व व्यक्तींची, या ज्येष्ठांची खूप सारी काळजी घेत असतं. कारण ज्या अभिमानानं, ज्या दिमाखात ही मंडळी पूर्वी आपलं आयुष्य जगत होती, तोच त्यांचा अभिमान, आनंद वृद्धापकाळात सुद्धा टिकून राहावा असं सर्व वृद्धांना वाटतं ना. पण ते अनेक कारणांनी काही वेळेला अशक्य होऊन बसतं आणि शारीरिक किंवा आर्थिक समस्यांना त्यांना सामोरं देखील जावं लागतं. अशा सर्व ज्येष्ठ मंडळींचं आयुष्य सुकर व्हावं, त्यांना स्वाभिमानानं जगता यावं, गरीब, असहाय्य, निराधार वयोवृद्धांचं पोषण व्हावं, ज्यांना घर नाही अशांना निवासाची व्यवस्था व्हावी म्हणून सरकारनं खूप साऱ्या योजना आणलेल्या आहेत. त्या योजना सगळ्या ज्येष्ठ मंडळींपर्यंत पोहोचाव्यात आणि सर्वांना त्या माहिती व्हाव्यात यासाठी आता आपण ऐकणार आहोत एक विशेष कार्यक्रम. चला तर मग ऐकूया सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं प्रायोजित केलेला कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि नव्वद पॉईंट चार ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल वयो अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम.
आजोबा, अहो आजोबा, कुठे आहात तुम्ही? आपल्याला कार्यक्रम सुरू करायचा आहे ना.
अरे आलो आलो बाळा आलो.
चला ना लवकर.
अरे थोडा वेळ थांब. अगं माझं वय झालंय, तुझ्या लक्षात नाही का?
हम्म.
हा, थोडा तर वेळ लागणारच ना मला.
अहो हो आजोबा, पण आपले श्रोते वाट बघतात ना.
हो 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 हो, समजतंय मला, समजतंय. अं, हा बघ, झालो झालो तयार.
गुड. चला चला, पटकन आपल्या स्टुडिओमध्ये जाऊया.
येस.
हमारे बुजुर्ग हमारे बुजुर्ग हमारा सम्मान,
तेरा हर कदम जो खुददारी का हो.
जहां सभी बुजुर्गों की सेहत से जुड़ी एक्सपर्ट एडवाइस, कानूनी सलाह, सरकार द्वारा दी जा रही सुविधाएं व अधिकार और सभी सीनियर सिटीजन्स के जीवन को आसान बना रही टेक्नोलॉजी के साथ साथ फाइनेंशियल एडवाइस और भी बहुत सी जरूरी बातें इस कार्यक्रम में आप सुन पाएंगे।
त्यांचं मनापासून स्वागत आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा
आपल्या बरोबर आहेत आपली आन बान शान आणि आपला अभिमान म्हणजेच आपले भारत आजोबा.
आणि खूप प्रेमळ अशी, खूप माझी काळजी घेणारी नात लक्ष्मी.
आणि आम्ही दोघे मिळून पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये, ज्याचं नाव आहे ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा.
मित्रांनो, हा कार्यक्रम विशेषतः आपल्या ज्येष्ठ नागरिकांशी जोडलेला आहे.
हम्म.
या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या विशेष कल्याणकारी योजना चालवल्या जातात त्याबाबतची माहिती आणि त्यांचा लाभ आपण कसा घेऊ शकतो या संदर्भातली माहिती आम्ही तुम्हाला सांगत असतो.
श्रोते हो, हा कार्यक्रम म्हणजेच अव्यय योजनेचा प्रसार करणारा हा कार्यक्रम देशातल्या दोनशे कम्युनिटी रेडिओवर वेगवेगळ्या दहा भाषांमध्ये प्रसारित केला जातोय.
हम्म
भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सबलीकरण मंत्रालय यांच्या नेतृत्वात आणि सामुदायिक रेडिओ असोसिएशनच्या सहाय्याने आम्ही सुद्धा पुन्हा एकदा तुमच्याबरोबर गप्पा मारायला इथे हजर झालेलो आहोत.
बरोबर, अगदी बरोबर बोललीस लक्ष्मी. एवढंच नाही मित्रांनो, भारत सरकारचं सामाजिक न्याय आणि सबलीकरण मंत्रालय समाजामधल्या सामाजिक न्याय आणि समाज कल्याण याची निश्चिती करण्यासाठी कायम तत्पर असतं.
हम्म
त्याचबरोबर हे मंत्रालय दिव्यांग जनता, वंचित आणि अतिवंचित वर्ग, ज्येष्ठ नागरिक आणि विशेष गटांसाठी वेळोवेळी नवनवीन योजना बनवून नवनवीन कार्यक्रमाचा प्रसार करून सामाजिक न्यायाला प्रोत्साहन देण्यासाठी कटिबद्ध असतं.
हम्म असे अनेक कार्यक्रम आजोबा राबवले जात आहेत.
हो, ज्येष्ठ नागरिकांसाठी एकीकृत कार्यक्रम,
ज्येष्ठ नागरिकांसाठी हेल्पलाईन सेवा,
ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी देखभाल करता प्रशिक्षण कार्यक्रम,
ज्येष्ठ नागरिकांसाठी वृद्धावस्था विकास योजना,
ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजना
मोतीबिंदूंची शस्त्रक्रिया.
आणि ज्येष्ठांना देखभालीचा अधिकार, अशा भरपूर योजना आणि सेवांचा उद्देश हा आहे की वरिष्ठ नागरिकांना म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना सामाजिक सुरक्षा, निरोगी आरोग्य आणि आर्थिकदृष्ट्या सक्षमता प्रदान करणं.
वा मित्रांनो, खरं तर आपले सगळेच ज्येष्ठ नागरिक म्हणजे आपल्या समाजाची मुळं आहेत. त्यांचा सहवास आपल्याला कायमच मार्गदर्शन देत आलाय आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला महत्त्वपूर्ण निर्णयांमध्ये सुद्धा मार्गदर्शक म्हणून राहिलेला आहे. आजोबा, आता काय होतंय असं वाटतंय मला माहितीये?
हम्म
जसं जसं या ज्येष्ठ नागरिकांचं वय वाढतंय ना, तसं तसं त्यांच्या शारीरिक आणि मानसिक समस्या वाढतात आणि त्या बळावतात केव्हा माहितीये?
हम्म बरोबर आहे,
जेव्हा आपण म्हणजे तरुण लोक त्यांची सोबत सोडून देतो आहोत.
अगदी बरोबर.
आता असं बघा, जेव्हा आपल्याला गरज होती तेव्हा या सगळ्या ज्येष्ठांनी त्यांच्या आयुष्यामधला एक एक क्षण आपल्यासाठी खर्च केलाय. मित्रांनो, आता जेव्हा त्यांना आपली गरज आहे तेव्हा त्यांच्यासाठी आपण उभं राहणं हे आपलं कर्तव्य नाहीये का? आपण सुद्धा तशीच त्यांची काळजी घेऊया जशी त्यांनी आपली काळजी घेतली.
किती बरोबर सांगितलंस तू लक्ष्मी.
हम्म
पण आजकाल होतंय काय माहितीये का, काही लोक या ज्येष्ठांना ओझं समजायला लागलेत.
हम्म हम्म.
आणि त्यामुळे ज्येष्ठांबरोबर या समाजाचं गैरवर्तन वाढत चाललंय.
पण आजोबा खरंच मी सांगितलं तसं ज्येष्ठ म्हणजे ओझं नाही, तर ते अमूल्य असं वैभव आहे आपलं, ज्यांच्याकडे खूप साऱ्या अनुभवांचा खजिना आहे. बघा ना, आयुष्याचे इतके टप्पे त्यांनी बघितलेले आहेत की त्यामुळे त्यांना आयुष्यामधल्या येणाऱ्या संकटांशी सामना कसा करायचा हे खूप चांगल्या तऱ्हेने माहिती आहे.
क्या बात है बेटा, क्या बात है, शाबास. अगं मला खरंच तुझा अभिमान वाटतो.
Thank you.
पण आजकालची पिढी हे समजेल तर ना.
हम्म.
पण सरकारला या विषयाचं गांभीर्य कळलेलं आहे आणि म्हणूनच आता ज्येष्ठांबरोबर जे गैरवर्तन होतंय त्यासाठी अटल वयो अभ्युदय योजनेच्या माध्यमातून अशा गैरव्यवहारांना रोख लावण्यासाठी, त्याबाबत जागरूकता सगळीकडे पसरवण्यासाठी आणि ज्येष्ठांचा या मानसिक समस्यांपासून बचाव होण्यासाठी विशेष प्रबंध केला जातोय.
येस. हम्म. हा,
आणि याची सुरुवात केली आहे भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सबलीकरण मंत्रालयानं.
अगदी बरोबर आजोबा. अटल वयो अभ्युदय योजनेचा उद्देशच आहे तो म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना सशक्त बनवणं, त्याचबरोबर त्यांच्याविरुद्ध जो काही मानसिक शारीरिक गैरव्यवहार होतोय, त्यांच्याशी जे गैरवर्तन केलं जात आहे, जी हिंसा केली जाते, अशा घटनांच्या विरुद्ध त्यांना जागरूक करणं आणि या घटनांच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी सुद्धा त्यांना तयार करणं.
हम्म बरोबर बरोबर लक्ष्मी, अगदी बरोबर.
हम्म
अगं तुला माहीतच आहे, आपण आधी श्रोत्यांना सांगितलंय की अटल वय अभ्युदय योजनेच्या माध्यमातून one four five six seven one four five six seven ही राष्ट्रीय हेल्पलाईन निर्माण केली गेलेली आहे.
हम्म बरोबर,
ती ज्येष्ठ नागरिकांना कायदेविषयक सल्ला आणि मार्गदर्शन दोन्ही करत असते.
अगदी.
या हेल्पलाईनच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांबरोबर जो दुर्व्यवहार होतो, आर्थिक मुद्दे किंवा इतर अधिकारांच्या संदर्भात ज्या काही समस्या येतात, या सगळ्यांच्या बाबतीत कायदेविषयक मदत मिळण्यासाठी मार्गदर्शन केलं जातं.
कौन सुनता है उनकी जो सालों से हमारी सुनते आए हैं, हमारे लिए मेहनत करते आए हैं। आज जीवन की वृद्ध अवस्था में हमारे बड़ों की सुनने वाला कोई नहीं है, ना किसी के पास वक्त है कि वो उनके छोटे मोटे काम भी करें। साथ ही कई बुजुर्गों को जीवन के इस शीतकाल में घर से निकालना और अपमान का सामना करना पड़ता है। ऐसे में बुजुर्गों की कौन सुनेगा?
हेलो.
हम सुनेंगे, क्योंकि हम हैं एल्डर लाइन। जी हाँ, एल्डर लाइन। मैं हूँ एक टोल फ्री नंबर एक चार पाँच छह सात। सुबह आठ बजे से रात्रि आठ बजे तक मैं आप वृद्ध जनों की सुनूंगा।
एल्डर लाइन का दृष्टिकोण वरिष्ठ नागरिकों से जुड़ना, उन्हें विनम्रता के साथ सेवा प्रदान करना है। एल्डर लाइन वृद्ध जनों की शिकायतों को सुलझाता है, जरूरी जानकारी देता है। साथ ही एल्डर लाइन बुजुर्गों के पास जाके उनकी स्थिति भी जानता है और बुजुर्गों के कार्य सामूहिक रूप से निपटाता है। तो अब ये ना कहें कौन सुनेगा बुजुर्गों की। अगर समस्या हो तो एल्डर लाइन एक चार पाँच छह सात पर अभी कॉल करें और साथ सहयोग पाएं, वो भी सम्मान के साथ। तो आज ही आप अपने स्पीड डायल में एक चार पाँच छह सात को सेव करें। कोई समस्या तुरंत डायल करें। हमारे बुजुर्ग हमारा अभिमान, सी आर ए द्वारा निर्मित और सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय के द्वारा जनहित में जारी।
श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा हा आपला विशेष कार्यक्रम आणि तुमच्या बरोबर आहोत मी लक्ष्मी आणि माझ्या बरोबर आहेत भारत आजोबा. किती बरोबर सांगितलं तुम्ही आजोबा आपल्या हेल्पलाईन संदर्भात. पण तुम्हाला आणखीन माहिती आहे, अटल वयो अभ्युदय योजनेच्या माध्यमातून वरिष्ठ नागरिकांसाठी कायदेविषयक अधिकारांच्या बाबतीत जागरूकता निर्माण व्हावी यासाठी कार्यक्रम सुद्धा आयोजित केले जातात. वेगवेगळ्या कार्यशाळा, अभियानं यांच्या माध्यमातून वेळोवेळी त्या संदर्भात सूचना सुद्धा दिल्या जातात, ज्यामुळे ज्येष्ठ नागरिक आपले कायदेविषयक अधिकार समजू शकतील आणि ते अधिकार वापरू सुद्धा शकतील.
अरे वा,
तुम्हाला एक कायदा माहितीये का आजोबा?
कुठला?
आई वडील आणि वरिष्ठ नागरिक यांच्या चरितार्थ आणि कल्याणासाठीचा कायदा दोन हजार सात. हा कायदा ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाचं जीवन जगण्याचा अधिकार देतोय.
वा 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 वा, काय भरपूर माहिती आहे माझ्या नातीला.
<laughs> अहो एवढंच नाही, पुढे ऐका आजोबा. अटल वयो अभ्युदय योजना ही सुद्धा आई वडील वरिष्ठ नागरिक यांच्या चरितार्थ आणि कल्याणासाठी कायदा दोन हजार सात शी जोडली गेलेली आहे. या कायद्याअंतर्गत राज्य सरकार सुद्धा वृद्धाश्रम आणि इतर सुरक्षात्मक उपाय राबवण्यासाठी बांधील आहे. या योजनेअंतर्गत राज्यांना सुद्धा इतर कायदेविषयक अधिकारांच्या बाबतीत जागरूकता वाढवण्यासाठी आणि वरिष्ठ नागरिकांना कायदेशीर मदत मिळवून देण्यासाठी प्रेरित केलं जातं.
वा वा वा, खूपच समजूतदार आहे माझी नात.
मग
हम्म, आता मात्र मला माझ्या नातीचा अभिमान वाटायला लागलाय.
<laughs>
पण बेटा, हे लोकांपर्यंत पोहोचतं कसं?
हम्म हम्म ही खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण योजना खूप निर्माण होतात हो, पण त्या समाजापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, हो की नाही श्रोते हो?
तर यासाठी सुद्धा सरकारने काही प्रबंध केलेले आहेत. म्हणजे बघा आजोबा, या योजनेअंतर्गत वेगवेगळे एनजीओज किंवा स्वैच्छिक संघटना किंवा सार्वजनिक ट्रस्ट बरोबर सरकार भागीदारी करतं, ज्यामुळे वरिष्ठ नागरिकांना कायदेविषयक बाबींमध्ये मदत करता येईल आणि समर्थन सेवा सुद्धा दिली जाऊ शकेल. आता या संघटना काय करतात, तर अटल वयो अभ्युदय योजनेच्या अंतर्गत कायदेशीर अधिकार समजावून देण्यासाठी वेगवेगळ्या सत्रांचं आयोजन करतात आणि त्या माध्यमातून मग वरिष्ठ नागरिकांना कायदेविषयक बाबींमध्ये मदत कशी मिळवायची याबद्दल मार्गदर्शन केलं जातं.
बर. अच्छा, म्हणजे याचा अर्थ असा की जर कोणी ज्येष्ठ नागरिक गैरवर्तनामुळे पीडित असेल तर पोलिसांची किंवा सरकारी संघटना किंवा एनजीओची सुद्धा ते मदत घेऊ शकतात.
हम्म अगदी बरोबर आजोबा.
पण मला ना लक्ष्मी, इथे एक प्रश्न पडतोय.
हम्म
जर सरकारला माहिती आहे की ज्येष्ठांबरोबरचं गैरवर्तन सध्या वाढतंय, मग त्यासाठी सरकारनं कायदा नको का करायला?
हा हम्म आजोबा, अहो आपलं सरकार कायम नागरिकांच्या दोन पावलं पुढचा विचार करतंय. सरकारने हे गैरवर्तन रोखण्यासाठीच तर हा कायदा बनवलाय. आई वडील आणि वरिष्ठ नागरिक यांच्या चरितार्थ आणि कल्याणासाठीचा कायदा दोन हजार सात.
असं म्हणजे आपण त्याबद्दलच बोलतोय.
हम्म हो
नेमका ह्या कायद्याचा उद्देश काय आहे?
सांगते आजोबा. ह्या कायद्याचा मुख्य उद्देश जर सांगायचा म्हटला अगदीच फ्रेम करून, तर तो असा आहे की ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या आयुष्यामध्ये मान, सन्मान आणि स्वातंत्र्य मिळवून देणं. या कायद्यामुळे ज्येष्ठ नागरिक त्यांच्या मुलांकडे किंवा त्यांच्या नातेवाईकांकडे त्यांची देखभाल करण्याची मागणी करू शकतात. हा अधिकार त्यांना कायद्याने दिलेला आहे. यामुळे त्यांची आर्थिक सुरक्षितता निश्चित होते.
खरंच लक्ष्मी, म्हणजे ज्येष्ठ नागरिक आपल्या मुलांकडे अशी देखभालीची मागणी करू शकतात?
हम्म हो हो आजोबा, खरंच सांगते मी. आई वडील वरिष्ठ नागरिक यांच्या चरितार्थ आणि कल्याणासाठीचा कायदा दोन हजार सात याच्या अंतर्गत देखभालीची मागणी ज्येष्ठ नागरिक करूच शकतात. या कायद्याच्या कलम चार मध्ये तशी तरतूद केलेली आहे.
बर.
या विभागात वरिष्ठ नागरिक आपल्या मुलांकडून किंवा जर इतर कोणा नातेवाईकांकडे ते राहत असतील तर त्यांच्याकडून देखभाल करून घेऊ शकतात. तसा अधिकार त्यांना कायद्याने दिलेला आहे.
हे लक्ष्मी, लक्ष्मी आता मात्र माझी उत्सुकता वाढली बरं का.
<laughs>
हा नाही नाही आता मला पटकन सांग की याचा दावा आपण कुठे दाखल करू शकतो?
हम्म हम्म जर असं झालं नाही, म्हणजे त्यांची ती मागणी पूर्ण झाली नाही, तर ज्येष्ठ नागरिक आपल्या देखभाली संदर्भातला दावा जिल्हा न्यायालयामध्ये करू शकतात.
अच्छा लक्ष्मी, देखभालीचं तर ठीक आहे, पण या कायद्याच्या अंतर्गत ज्येष्ठांना सुरक्षा कशी दिली जाते?
हम्म आजोबा, जर कुणा व्यक्तीने वरिष्ठ नागरिकांबरोबर गैरवर्तन केलं तर त्याला तीन महिन्यापासून ते सहा महिन्यापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. त्याचबरोबर त्याला दंड सुद्धा ठोठावला जाऊ शकतो आणि हे सगळं अर्थातच न्यायालय ठरवतं.
मग आजोबा, कायदा कडक आहे की नाही?
नाही नाही बरोबर आहे, पण मला एक प्रश्न पडलाय.
हम्म हम्म
नाही, भावनिक आहे, पण मला आता असं सांग की आपण मुलांबद्दल तक्रार केली आणि मुलांनी जर आपल्याला घरातून काढून टाकलं तर काय करणार ग?
हम्म
कुठे जाणार कुठे?
कसं आहे आजोबा, आपल्याकडे एक म्हण आहे, तुम्हाला माहितीच असेल की सरळ मार्गाने कोणती गोष्ट शक्य झाली नाही तर आपल्याला वाट वाकडी करावी लागते.
म्हणजे?
<laughs> जर असं झालं तर पोलीस आणि प्रशासन मिळून आपल्या घरातल्यांना समजावतं.
बर.
पण त्यानंतरही जर ज्येष्ठांनाच त्या घरामध्ये राहण्याची इच्छा उरली नसेल किंवा जर पोलिसांना असं वाटलं की या घरामध्ये ज्येष्ठांना काही धोका आहे, तर त्यांच्यासाठी वृद्धाश्रमाची व्यवस्था सुद्धा केलेली आहे.
हं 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 वृद्धाश्रम?
हम्म अहो म्हणजे हे असं घरच आहे ना की जिथे वृद्धांना राहण्याची, खाण्याची आणि इतर सगळ्याच सुविधा दिल्या जातात. ज्याची ज्याची त्यांना गरज आहे त्या सगळ्याच सुविधा. आणि या सगळ्याची देखभाल जी आहे ती एखादी संस्था किंवा मग सरकार करत असतं.
समजलं समजलं. पण मग मला आता हे सांग की आपल्याशी होणाऱ्या गैरवर्तनाविषयी तक्रार ते कुठे करू शकतात?
जसं मी सांगितलं आधी की जिल्हा न्यायालयात जाऊ शकतात, पण जर बेसिक तक्रार करायची असेल तर ही तक्रार ते एक चार पाच सहा सात हा जो हेल्पलाईन नंबर आपण सांगितला त्यावर करू शकतात, किंवा अगदी जवळ आपल्या आसपासच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन स्वतः तक्रार करू शकतात.
अच्छा,
जर त्यांना स्वतःला जाता येत नसेल तर कुणाला तरी पाठवून त्यांच्या करवी ते तक्रार नोंदवून घेऊ शकतात.
हे बरं आहे.
हम्म किंवा मग आधी सांगितलं तसं सरळ न्यायालयामध्ये सुद्धा तक्रार करू शकतात. आणखीन एक ऑप्शन आहे आजोबा, एखाद्या सामाजिक संघटनेला सुद्धा ते सोबत घेऊ शकतात.
हं,
बघा, खूप साऱ्या मार्गांनी ही तक्रार ते नोंदवू शकतायत.
क्या बात आहे, वा, हे मात्र अगदी म्हणजे खूप कमालच झाली. हा.
<laughs> मग अहो आजोबा, आणखीन एक गोष्ट सांगते. वरिष्ठ नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करणं हे खरं तर पोलिसांचं आणि स्थानिक प्रशासनाचं सुद्धा काम आहे. त्यांची जबाबदारी आहे ती. त्यामुळे वरिष्ठ नागरिक जेव्हा गैरवर्तनाविषयी तक्रार करतात तेव्हा संबंधित अधिकारी हे त्या व्यक्तीवर तात्काळ कारवाई करू शकतात.
ए लक्ष्मी, तू तर अगदी आता म्हणजे वकीलच झाली आहेस की.
हं? ओ <laughs> मग नात कुणाची आहे मी?
हा, पण मला हे सांग की तुला एवढी सगळी माहिती कशी काय ग?
आजोबा, ही सामान्य माहिती आहे आणि ती आपल्या सगळ्यांनाच माहिती असायला हवी, तरच तर आपण या योजनांचा लाभ घेऊ शकतो.
हम्म, बरोबर आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रतीक्षा हेगडे. आज या कार्यक्रमानिमित्त मी Maintenance and Welfare of Parents and Senior Citizens Act दोन हजार सातमध्ये जो पास केला होता त्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तर मेंटेनन्स म्हटलं की आपल्या डोक्यात आधी येतं ते नवऱ्यानं वाईफला दिलेला मेंटेनन्स किंवा पोटगी. तर मेंटेनन्सचा आवाका फक्त तेवढाच नाही आहे की नवरा बायकोपुरता मर्यादित नाही आहे, तर तो पेरेंट्सला देखील लागू आहे. यासाठी सी आर पी सी एकशे एकशे पंचवीसमध्ये म्हटलं आहे की order for maintenance of wives, children and parents. पण बऱ्याचदा काय होतं, हा जो एकशे पंचवीसमधला पेरेंट्स शब्द आहे ना, ह्याच्याकडे थोडंसं निग्लेक्ट केलं जातं. यासाठी तीन लॉ आहेत, ॲक्ट आहेत जे मेंटेनन्स तुम्हाला पुरवून देतात. तर सगळ्यात पहिला आहे त्यामध्ये पर्सनल लॉ. पर्सनल लॉ म्हणजे बेसिकली जे आपण रिलिजियसली फॉलो करतो. फॉर एक्झाम्पल, आपण हिंदू आहे तर हिंदू ॲडॉप्शन ॲक्ट, मुस्लिम असेल तर मुस्लिम पर्सनल लॉ. फक्त एक होतं की ख्रिश्चन आणि पारसी लोकांच्या ॲक्टनुसार त्यांना मेंटेनन्सचा राईट प्रोव्हाइड केलेला नाही आहे, तर तो आपण सी आर पी सी एकशे पंचवीस खाली ॲप्लिकेशन फाईल करतो. आणि तिसरं म्हणजे आपला जो महत्त्वाचा ॲक्ट आहे Maintenance and Welfare of Parents and Senior Citizens Act दोन हजार सात. तर या तिन्हीसाठी काही बेसिक कंडिशन्स आहेत. पहिली म्हणजे की मुलगा किंवा मुलगी ॲडल्ट असायला पाहिजे, म्हणजे एटीन प्लस. पण फक्त असं नाही की तुम्ही ॲडल्ट झाला आणि लगेच तुमची जबाबदारी बनली की तुम्ही तुमच्या पेरेंट्सना मेंटेनन्स द्यावा, तर तसं नाही आहे. एटीन प्लस जरी झाला असाल तर तुम्ही ते अर्निंग सोर्स तुमचा काहीतरी पाहिजे, तुमची काहीतरी एक पुरेशी रक्कम असली पाहिजे तुमच्या, म्हणजे तुम्ही कमवते झाला पाहिजे थोडक्यात, किंवा तुम्ही कॅपेबल पाहिजे. आणि जर समजा की तुम्ही कमवायला कॅपेबल आहात, पण जर तुम्ही अनएम्प्लॉयड दाखवत असाल तुमचं स्टेटस, तर तसं नाही आहे. तुम्ही कॅपेबल असाल तर कोर्ट तुम्हाला, म्हणजे तुमची जबाबदारी होईल की तुम्ही तुमच्या पेरेंट्सना मेंटेन करावं. आणि दुसरी कंडिशन अशी की पेरेंट्स अनेबल असायला पाहिजेत, कोणताही इन्कम सोर्स त्यांच्याकडे नसायला पाहिजे, म्हणजे ते पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड असले पाहिजेत. आणि तिसरी कंडिशन आहे ती दुसऱ्या कंडिशनवरती डिपेंड आहे की पेरेंट्सला कोणताही अर्निंग सोर्स नको आणि ते तुमच्यावर डिपेंड पाहिजेत. पण जर अशा वेळी देखील तुम्हाला चाइल्ड जर निग्लेक्ट करत असेल किंवा रिफ्यूज करत असेल, आता हे रिफ्युजल दोन प्रकारे असू शकतं. मग ते डायरेक्ट रिफ्युजल म्हणजे की मी नाहीच सांभाळणार किंवा मेंटेन नाही करणार, हे डायरेक्ट रिफ्युजल. आणि दुसरं म्हणजे त्यांच्या बिहेवियरवरून किंवा आपण जे वागतो, आपला कंडक्ट दाखवून देतो की आपलं इंटेन्शन काय आहे, त्यांना सांभाळणं किंवा नाही सांभाळणं, तर त्याच्यावरती डिपेंड आहे. तर त्या इंटेन्शननुसार किंवा तुम्हाला हे डायरेक्ट रिफ्युजल आहे त्यानुसार तुम्ही मेंटेनन्स क्लेम करू शकता. तिसरा पॉईंट आहे की क्वांटम ऑफ मेंटेनन्स, म्हणजे तुमच्या मेंटेनन्सची अमाऊंट किती असावी. तर सी आर पी सी एकशे पंचवीसप्रमाणे आधी होतं की पाचशे पर मंथ दिले जावे, आणि हा जो आपण ॲक्ट बघतोय maintenance of maintenance and welfare of parents and citizens, तर यानुसार दहा हजार पर मंथ, पण हे आधी होतं. आता ते कोर्टच्या डिस्क्रिशनवरती डिपेंड आहे आणि सर्कमस्टन्सेसवरती डिपेंड आहे. कारण का तर एक एक्झाम्पल सांगायचं म्हटलं, समजा एखादा व्यक्ती आहे, मुलगा आहे, तो एटीन प्लस क्रॉस केला आहे आणि तो अजून तितके पैसे कमवत नाही आहे. समजा तो जर पर मंथ दहा हजारच कमवत असेल किंवा आठ हजार कमवत असेल आणि कोर्टने जर डिक्री पास केली की तू तुझ्या पेरेंट्सना मेंटेनन्स दहा हजार दे, तर त्याला कसं शक्य होईल ना, तेवढी रिस्पॉन्सिबिलिटी नाही कोर्ट त्याच्यावरती देऊ शकत. तर त्यामुळे ते जे अमाऊंट आहे मेंटेनन्सची, तर ती त्या सर्कमस्टान्सेसवरती आणि कंडिशन्सवरती किंवा त्या मुलाच्या मुलाच्या कॅपेबिलिटीवरती डिपेंड आहे. आणि तिसरं म्हणजे Maintenance and Welfare of Parents and Senior Citizens Act यामध्ये काय सांगितलं आहे की मेन म्हणजे याचा आवाका थोडासा वाढवला. यात फक्त पेरेंट्स नाहीत इन्क्लूड होत, यात ग्रँड पेरेंट्स म्हणजे आजी आजोबा पण तुमचे इन्क्लूड होतात. नंतर सिनियर सिटीजन्स ज्यांचे वय साठपेक्षा जास्त आहे आणि त्यांना स्वतःची मुले नाही आहेत, मेंटेनन्स रिलेटिव्जला क्लेम करू शकतात. रिलेटिव्ज म्हणजे त्यामध्ये कोण येतं, तर समजा एखाद्या व्यक्तीची प्रॉपर्टी दुसऱ्याच्या पजेशनमध्ये आहे, तर तो ज्याच्या पजेशनमध्ये ती प्रॉपर्टी आहे तर त्या व्यक्तीवरती हे सिनियर सिटीजन्स त्यांचा मेंटेनन्स क्लेम करू शकतात किंवा मग दुसरे लेगल लिगल हेअर्स. आणि याचं जे ॲप्लिकेशन आहे आपण कोर्टमध्ये फाईल करतो ते ट्रिब्युनल कोर्टला करावं लागतं सेक्शन चार आणि पाच नुसार. आणि इथं जर कोर्टची ऑर्डर जर आपण डिक्री मान्य नाही केली त्या चाइल्डनी, तर त्याला तीन महिन्यापर्यंत जेल आणि पाच हजारपर्यंत दंड होऊ शकतो.
बुढ़ापा अभिशाप नहीं, बुढ़ापा बनेगा उत्सव जिंदगी का। अटल वयो अभ्युदय योजना बनाए बुजुर्गों की जिंदगी को आसान, लौटाए उनका खोया हुआ स्वाभिमान। कहा जाता है बुढ़ापा अपने आप में एक रोग है। उम्र बढ़ने के साथ हमारे बुजुर्गों को होती है कई तरह की शारीरिक समस्याएं। ऐसे में गरीब असहाय वरिष्ठ नागरिकों के पोषण के लिए सरकार ने उठाए हैं कदम। अटल वयो अभ्युदय योजना दिलाती है बुजुर्गों को सही पोषक भोजन। लगभग पचास हजार बुजुर्गों को लाभ देने के लिए उनतालीस दशमलव छह करोड़ बजट में आवंटित किए गए हैं, जिससे होगा हमारे वरिष्ठ जनों का अभ्युदय। साथ ही सहारा बनी वरिष्ठ जनों का राष्ट्रीय वयोश्री योजना, जिसमें गरीबी रेखा के नीचे के हमारे सम्माननीय वरिष्ठों को मिलेंगे सहायक उपकरण और जीवन सहायक यंत्र जैसे व्हीलचेयर, हियरिंग हेड, वॉकर, जिससे खिल उठी हमारे बड़ों की खोई मुस्कान, क्योंकि हमारे बुजुर्ग हमारा अभिमान। सी आर ए द्वारा निर्मित सामाजिक न्याय एवं सशक्तिकरण मंत्रालय, भारत सरकार द्वारा जनहित में जारी।
नमस्कार, माझे नाव अनिल जाधव आहे. मी गेली दहा वर्षे या वृद्धाश्रम कुपवाड, जिल्हा sangli या ठिकाणी राहत आहे. या आश्रमाची स्थापना एकोणीसशे बहात्तर साली ख्रिस्तवासी जोसेफ फर्नांडिस यांनी केली व या आश्रमाचे रूप वटवृक्षात रूपांतर स्वर्गवासी माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी केले. त्यांनी आयुष्यभर निराधारांचा निराधारांना आधार दिला. आश्रमामध्ये आम्हाला अनेक सुविधा दिल्या जातात. त्यामध्ये आरोग्यवर्धक आहार ही सर्वात महत्त्वाची सुविधा दिली जाते. त्याचबरोबर या ठिकाणी राहण्याची व झोपण्याची चांगली व्यवस्था आहे.
या ठिकाणी डॉक्टर व नर्ससुद्धा आमच्या सेवेला आहेत. आमच्या करमणुकीसाठी टेलिव्हिजन, रेडिओ आणि दररोजची वर्तमानपत्रे येत असतात. तसेच आमच्या आश्रमामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे करमणुकीचे कार्यक्रम होत असतात. त्यामध्ये धार्मिक व्याख्याने, भजन, छोटी छोटी नाटके, नृत्य कार्यक्रम होत असतात. आश्रमाच्या वतीने सहल देखील आयोजित केलेली केली जाते. आम्हाला व्यायामासाठी ही एक स्वतंत्र व्यायामशाळा आहे, उभारण्यात आली आहे. अशा प्रकारे अत्यंत चांगले सुविधा आम्हाला पुरविण्यात येतात.
बघा आजोबा, मी ज्या गोष्टी श्रोत्यांना सांगितल्यात त्या सगळ्याच गोष्टींना इथे पुष्टी मिळालेली आहे.
बरोबर, एकदम बरोबर बोलली होतीस सगळं.
मग तर श्रोते हो, आजचा आपला हा विशेष कार्यक्रम होता ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा. या तिसऱ्या भागामध्ये आपण आज अटल वयो अभ्युदय योजनेच्या बद्दल आणि ज्येष्ठांच्या वेगवेगळ्या कायदेशीर अधिकारांबद्दल बोललो. हा कार्यक्रम आपण प्रसारित करतो आहोत भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सबलीकरण मंत्रालय यांच्या सौजन्याने आणि सामुदायिक रेडिओ असोसिएशनच्या मार्गदर्शनासह.
मित्रांनो, अटल वयो अभ्युदय योजना फक्त एक सुविधा नाहीये, ती एक मोहीम आहे जी माझ्यासारख्या ज्येष्ठ मित्रांना समृद्ध जीवन जगण्यासाठी मदत करते.
बरोबर आजोबा, अटल वयो अभ्युदय योजना आपल्या ज्येष्ठांना तो सन्मान पुन्हा एकदा मिळवून देते जो त्यांना खूप आधी मिळत होता. त्याचबरोबर ही योजना ज्येष्ठांवरले अत्याचार, त्यांच्याशी होत असलेलं गैरवर्तन याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी सुद्धा त्यांना सशक्त बनवते. त्याचबरोबर आपण हेल्पलाईन सांगितलीच आहे, एक चार पाच सहा सात ही सुद्धा आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करतेय, जिच्या माध्यमातून ते कायद्यांच्या बाबतीत माहिती मिळवू शकतात, मानसिक आधार मिळवू शकतात आणि त्यांच्याबद्दलच्या योजनांची सुद्धा माहिती मिळवू शकतात.
हम्म तेव्हा मित्रांनो लक्षात ठेवा, आपली ज्येष्ठ नागरिक ही आपली शान आहे.
अनुभव आणि ज्ञानाची ते अद्भुत खाण आहेत
तेच आहेत आपली ओळख आणि तेच आपला स्वाभिमान आहे.
आणि तेच आपला स्वाभिमान आहेत.
वा,
<laughs> जमलंय आपल्याला आजोबा. <laughs> तेव्हा श्रोते हो, आता आम्हाला अनुमती द्या आणि पुन्हा एकदा आपली भेट होईलच पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत हसत रहा, खुश रहा आणि
काळजी सुद्धा घ्या. नमस्कार.
नमस्कार.
हा तर मंडळी, सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं प्रायोजित केलेला कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि नव्वद पॉईंट चार ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल वयो अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम आत्ताच आपण ऐकला. ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना केंद्र सरकार राबवत आहे, त्याबद्दलची माहिती घेऊन आपण पुढच्या भागात देखील भेटणार आहोत. आज मात्र आपण इथेच थांबूया. ऐकत रहा नव्वद पॉईंट चार ग्रीन कम्युनिटी रेडिओ. नमस्कार.